श्री स्वामी समर्थ. 3 मिनिटे स्वामींचा हा सकारात्मक संदेश ऐका. तुमच्या जीवनातील जे ताणतणाव असतील, समस्या असतील, त्या नक्कीच दूर होतील. आज स्वामी तुम्हाला म्हणत आहेत, उत्साही होण्याची वेळ आली आहे. मी तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. माझा आशीर्वाद तुझ्या वाटेला येत आहे. तणाव सोड आणि माझ्यावर विश्वास ठेव. हा काहीतरी गोड बातमी तुला मिळणार आहे. तुझे चांगले दिवस सुरू होणार आहेत. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. हा संदेश पूर्ण ऐकलास तर तुझ्या जीवनातील सर्व अडीअडचणी दूर होतील. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा. सर्व काही ठीक होईल याची खात्री देण्यासाठी आज मी इथे आहे. तुम्ही करत असलेले चांगले काम मला दिसत आहे. कठीण प्रसंगात असतानाही तुम्ही तुमच्या सभोवतालच्या इतरांना कशी मदत करता ते मी पाहतो आहे. तुमची प्रार्थना ऐकली आहे आणि त्याचे उत्तर नक्की देईन. लक्षात ठेव, तू मजबूत, प्रिय आणि शूर आहेस आणि माझे तुझ्यावर प्रेम आहे, हे अतूट आहे. तुमचे यश येत आहे. तुम्ही माझ्यावर प्रेम करत असाल तर हा संदेश शेवटपर्यंत पहा. स्वामी म्हणतात, माझ्या मुला, तू खास आहेस. मी तुला माझ्या प्रतिमेत निर्माण केले. मला माहीत आहे, काही वेळा तुम्ही स्वतःची तुलना इतरांशी केली आहे. तुम्हाला स्वतःची तुलना इतरांशी करायची गरज नाही. तुम्ही पुरेसे आहात. काही वेळा उदास वाटणे ठीक आहे. वाईट वाटून घेऊ नकोस. ती एक मानवी भावना आहे. मी थकलेल्यांना शक्ती देतो आणि दुर्बलांची शक्ती वाढवतो. स्वप्ने पाहिली पाहिजेत, ती पूर्ण होतात. नाहीतर निसर्गाने आपल्याला ते पाहण्याची शक्ती कशाला बरे दिली? सृष्टी कितीही बदलली तरी जोपर्यंत तुम्ही तुमची दृष्टी बदलत नाही तोपर्यंत तुम्ही सुखी होणार नाहीत. खोट्या वचनांपेक्षा स्पष्ट नकार केव्हाही चांगला. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचे कर्म, पण तुम्ही त्यांच्यावर कशी प्रतिक्रिया देता हे तुमचे कर्म. सगळीच वादळे आपल्याला उद्ध्वस्त करण्यासाठी येत नसतात. काही वादळे आपल्यातील सामर्थ्याची आपल्याला जाणीव करून देण्यासाठी येतात. तुमचा स्वामींच्या म्हणण्यावर विश्वास असेल तर आत्ताच या चॅनेलला सबस्क्राईब करा. हिंमत एवढी ठेवा की तिच्यासमोर नशिबालाही झुकावं लागेल. जोपर्यंत तुम्ही हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. हे एकदा मनाशी पक्के केले की आपण जिंकणार हे नक्की. स्वामी म्हणतात, कधी कधी मी तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण मला तुमची मनस्थिती बदलायची असते. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठीच दुःख राहतं. तुम्ही फक्त हिंमत ठेवायला हवी. जर कोणी तुमचं मन तोडलं तर माझ्या बाळा निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियमच आहे. ज्या झाडावर गोड फळे असतात त्याच झाडावर जास्त दगड मारले जातात. स्वामी म्हणतात, जेवढे तू पुण्य करशील, जेवढे चांगले कर्म करशील, तेवढे माझ्याजवळ राहशील. आणि जेवढे वाईट कर्मे करशील, पाप कर्मे करशील, तेवढेच माझ्यापासून लांब होत जाशील. स्वामी म्हणतात, तू आता विचार कर, तुला माझ्यापासून लांब जायचंय की माझ्या जवळच राहायचंय? आता तुम्हीच ठरवा. माझा आशीर्वाद प्राप्त करून तुम्हाला तुमचं जीवन सुंदर बनवायचंय की चुकीच्या मार्गाला जाऊन तुम्हाला तुमचं जीवन उद्ध्वस्त करायचंय? संपूर्ण तुमच्या हातात आहे. तुम्हाला आता त्रास करून पुढे सुख अनुभवायचं आहे की आता वाईट मार्गाने सुख अनुभवून पुढे त्रास सहन करायचा आहे? सर्व काही तुमच्या निर्णयावर अवलंबून आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि खरा स्वामी भक्त कमेंट करा. भाग्यवंत ठराल. स्वामींचा आजचा संदेश तुमच्यासाठीच आहे. तू हसलास तर ते जळतील, तू रडलास तर ते हसतील, काय नवं केलंस तर पाप म्हणतील, जुन्यात अडकून राहिलास तर श्राप म्हणतील, गमावलं तर दरिद्री म्हणतील, कमावलं तर माज म्हणतील, पुढे निघालास तर मागे ओढतील, मागे राहिलास तर तुडवतील.
हात दिला तर सात म्हणतील, तू तुझा विचार केला तर स्वार्थ म्हणतील, कौतुक केलं तर वाह म्हणतील, उणीव दाखवली तर जा म्हणतील, काही केलं तर काय केलं म्हणतील, नाही केलं तरी काय केलं म्हणतील. म्हणूनच तू जग, तुला हवं तसं जग, स्वतःसाठी जग. जे काही घडते ते चांगल्यासाठीच असते. वाईट वेळ येते जेणेकरून आपल्याला चांगल्या वेळेची किंमत कळू शकेल. आणि लोक बदलतात जेणेकरून आपण त्यांचे खरे चेहरे ओळखू शकू. ते काय होते आणि आपण त्यांना काय समजत होतो. जेव्हा पाणी घाण असेल तेव्हा ते ढवळू नका, तर ते शांत राहू द्या, म्हणजे घाण स्वतःच शांत होते. तसेच जीवनात जेव्हा समस्या येतात तेव्हा अस्वस्थ होण्याऐवजी शांत राहून विचार करा, यावर उपाय नक्कीच सापडेल. तुमची स्वप्न का पूर्ण होत नाहीत याचा विचार करू नका. धाडसी लोकांचे हेतू कधी अपूर्ण राहतात. ज्याचे कर्तृत्व चांगले असते त्यांच्या आयुष्यात कधीच अंधार नसतो. जेव्हा देव मनुष्याची परीक्षा घेतो तेव्हा तो मनुष्याची शक्ती देखील वाढवतो, जेणेकरून तो अधिक बुद्धिमान आणि अधिक सामर्थ्यवान बनतो. ज्याप्रमाणे कडुलिंबाच्या मुळावर दूध टाकून गोड होऊ शकत नाही, त्याचप्रमाणे तुम्ही एखाद्याचे हृदय फाडून टाकले तरी ती व्यक्ती तुमची होऊ शकत नाही. हे सत्य आहे. तुम्ही आयुष्यात इतके व्यस्त होऊ शकता की तुमच्याकडे पश्चाताप, दुःख, द्वेष, भीती यासाठी वेळच उरणार नाही. लक्षात ठेवा, जीवनातील रिक्त व्यक्ती सर्वात दुःखी आहे. देवावर एवढा विश्वास ठेवा की जेव्हा तुमच्या इच्छेनुसार गोष्टी होत नाहीत तेव्हा समजून घ्या की ती त्याची इच्छा आहे. आणि जेव्हा गोष्टी तुमच्या इच्छेनुसार चालतात तेव्हा समजून घ्या की ही त्याची कृपा आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.